बरं, या ठिकाणी आलो आहे आपण भारत गोफणे यांच्या वस्तीवरती आलो आपण. गोफणे वस्ती मालदाडमध्ये हा भाग मोडतो. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता, एक अर्धा तासापूर्वी, की त्यांच्या न्हाणीमध्ये एक साप बसला आहे आणि कातीवरती आला असं त्यांनी सांगितलं होतं. त्या नागाच्या सापाची हालचाल होत नाही असं पण त्यांनी सांगितलं होतं. आणि इथं आल्यानंतर कळते आपल्याला की विषारी वर्गामधला तो साप आहे, नाग आहे आणि कदाचित रात्रीपासून या ठिकाणी तो आलेला असणार आहे. आणि त्याच्या अंगावरती जवळून जर आपण पाहिलं तर त्याच्या अंगावरती इथे कात आलेली आहे. आपण अगदी जवळून बघू शकतो, त्याच्या अंगावरती कात आलेली इथे. आणि रात्रीची शिकार घेऊन ती कात काढण्यासाठी त्या ठिकाणी त्याचा प्रयत्न चालू असणार आहे. आणि इथे भरपूर विटा वगैरे आहेत, ती चीक वगैरे व्यवस्थित नाही आहे, फुटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो बसलेला आहे. याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यामध्ये, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण कधी कधी मात्र अशा प्रकारचे साप हे उष्णता भरपूर भडकलेली आहे आणि इथे थंडावा भरपूर आहे. अशा थंडावा घेण्यासाठी कधी कधी साप राहत्या घराजवळ येऊ शकतात. आणि समोर तुम्हाला पुन्हा एकदा नमूद करतो की कातीवरती आल्यानंतर जर सापांना कात व्यवस्थित काढता नाही आली तर ते अशा पद्धतीने त्या ठिकाणी बसू शकतात गारव्याला आणि स्वतःचं डोकं दोन दगडांच्या फटीमध्ये घेऊन त्याची कात काढण्याचा प्रयत्न त्यांचा चालू असतो. इथे मात्र त्याला कात काही व्यवस्थित काढता येत नाही आहे. त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण जसं व्हिडिओमध्ये तुम्ही आता बघताय की कशा पद्धतीने त्याला रेस्क्यू केलं जातं, असं व्हिडिओ बघून मात्र कोणी सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. समोर तुम्हाला दिसते इथे त्याचा हा कातीचा भाग दिसतोय, कात काही व्यवस्थित निघत नाही आहे. समोर तुम्हाला दिसतोय इथे रात्रीपासून हा इथे असणार आहे, पण त्याला कात व्यवस्थित टाकता येत नसल्यामुळे त्या ठिकाणी तो शांतपणे बसला होता. परंतु या पद्धतीने तुम्ही पाहता की त्याच्या मानेकडची बाजू हे ताब्यात घेताना मात्र त्याने आता फणा काढलाय.
तर ते असं कातरतं का नाही?
चावण्यावरती समोर तुम्हाला इथे दिसतंय की हातामध्ये घेतल्याने त्याचं शिवरिंग चालू आहे इथे. आणि असं थरथर जेव्हा हे साप कापत असतात त्यावेळेस ते बाईटवरती असतात आणि अतिशय त्या ठिकाणी कडकडून चावा घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सापाने जर अशी हालचाल केली तर अशा हालचालीपासून आपल्याला तो जपावं लागतं. गोफणे वस्ती मालदाड यांच्या बाथरूममध्ये जो आपल्याला नाग सापडला होता त्या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ.